नमस्ते मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
खालो खालो.
काय काढू? स्प्राईट पाहिजे.
पाणी.
हं?
खालो.
अरे हे थंड नाही हो, गरम झाले गरम. शिवा बघा स्प्राईट कसं कर धर पी, जाऊ दे. कसं लागते?
आंबट.
आंबट आहे. अरे फ्रीजमध्ये ठेवायचं असते ती, गार झाल्यावर चांगलं लागते. कधी काढलं संध्याकाळी ठेवलं तू लाव टोपण फ्रीजमध्ये ठेव, फ्रीजमध्ये टोपण लाव. तर मित्रांनो, काल का नाही आम्ही आमच्या शेजारच्या यात्रेत गेलो होतो कुरुल, आणि तिथून हे की होल्डर आणलेलं आहे. हे एकदम ऑनलाईन बघायला गेलं ना, याची किंमत 150 ते 200 रुपये. अरे हे पिऊ नको, हे कसं पिते बघा. टोपण लाव, फ्रीजमध्ये ठेवून त्याच्या. याची किंमत ऑनलाईन 150, 200, 250 रुपये आहे. पण हे एकाच एका व्यक्तीकडनं आम्ही जास्त खरेदी केल्यामुळे नाही फक्त 50 रुपयाला मिळाले. आता हे याला इथं खिळ मारायला होल दिलेले आहेत, पण आम्ही ह्याला डबल चिकटचा टेप लावला आहे आणि त्यांना असं असं चिटकवायचं आहे. तर हॉलमध्ये या साईडला आम्ही चिटकवणार आहे आता इथं. तर बघूया कसं दिसतंय चिटकवून. काय खायला?
मटन.
मटन नाही रे, <laughs> वटाणा. काय वटाणा मन बरं मन मटन म्हणतो वटाणाला. ये कुठे आहे?
तिकडे. तिकडे.
ओगित आहे. Okay okay okay.
हा.
हा दर खा वाटाणा. खाल्लं का बघू? बसलंय आता, मस्त दिसायला. याला बघा आता किती स्क्रू असून सुद्धा आपण स्क्रू मारले नाही त्या भिंतीला, आणि मस्त दिसायला आता. दोन घेतल्यामुळं 100 रुपयाला आपलं, 50 रुपयाला आपलं, 150 रुपयाला दोन.
100ला तिथं दोन कुठे आहे?
इथे पेन ठेवायला पण आहे याच्यात.
कुठं पेन ठेवा?
काय इथं होल पेन आहे मध्ये, त्याच्यात लाईट लावल्यावर मस्त दिसते आता.
मोबाईल आहे ना? हां, लाईट लागले, छान दिसतं. मोबाईल ठेवल्यावर
चप्पल घालून आला काय घरात? घरात चप्पल घालून आले बघ. काढ.
राहू दे की, घाल काढ नको, राहू दे ते काय समजत.
यार चावतोय ते बरं का, चावतोय.
काय खायला आहे बघू, दाखव
काय आहे? काय दाखव पप्पा, पप्पा ती नाही, पप्पाला दाखव काय.
बघू. चिंच कुठं सापडले?
फोडती वरला ठोक चांगला तू.
कुठले आणले? गोड आहे का?
लय गोड आहे ती.
गोड आहे.
गोडा नाही, इकडे ते काढून देते.
कुठले आणले?
हा हाक
नको.
शिवा बघा चिंच खायला आहे. मला दे.
वाईट आहे पप्पाला. हां
खावा खावा.
कोण देतंय का बघा, कोण देत
खा.
खाऊन देतो काय शेंबड्या.
ही काढून देते मी.
चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीला दाबा, म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ आमचे अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल, ते बघायला मिळतील तुम्हाला. हे कसं बघायला इकडे माझ्याकडे. चला घरी चला, बाय बाय कर, बाय बाय, टाटा टाटा. हरभरा सगळा बाद व्हायला रे खाली. हरभरा कुठं आहे मग?
तिथं तिथं
इथं काय आहे पायात तुझ्या? गवत आहे काय?
होत आहे.
कुठं आहे
हाय
पायात? अरे हरभरा
हा.
हां बाद व्हायला सगळा. ठीक आहे, आहे का? कसं केलं हे? इकडे खेळ, इकडे इकडे तिकडं तो तिथं तिथं जा मम्मीकडे चल. मग इथं ते पायाला लागत असते. हां इथं बस त्याच्यावर. हो बाई, काय करायला, काय करतो रे? हां हां <laughs> काय आहे ते दाताळ? ही काय हो इथं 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 ही ही काय आहे? हां हंबाच्या खांद्यावर जायचं.
आंबा तिथं
हां कुठं आहे? तिकडं आहे.
बांधायला येते
कोणी बांधलंय?
पप्पाला.
पप्पाला कामच नाही काय, ते पायावर पडतंय. मग मम्मी काय करायला तिथं बघ. भाजी भाजी भाजी, हरभऱ्याची भाजी. दिवस मावळत आला. आहा, माझं वाड लावायचं काम सुरू आहे. कसं आहे टकाटक खपाखप. तिकडं भरपूर आहे आणखी.
येतंय की लावायला ढुसणे का ढुसणे का
हे काय लावलं, कसं लावलं?
येतंय की मग लावा.